अनिता शिवाजी पाटील, शिक्षण 10वी, गाव तासगाव, वडमाळा. मी इथं आल्यानंतर बाग अर्धा एकर होती. नंतर बाग म्हणजे मी इथं आल्यानंतर ही बागेतच लक्ष घालत होते. मग नंतर 5 एकर बाग आम्ही वाढवत वाढवत 5 एकर बाग झाली. सुरुवातीच्या काळात आमचं उत्पन्न जेमतेमच निघत होतं. नंतर ढवळे साहेब आल्यानंतर त्यांच्या ट्रीटमेंटमुळे आम्ही भरपूर प्रगती करू शकलो. ढवळे साहेब जर 15 दिवसांनी शेतात येतात, ते सांगतात, नियोजन करून सांगतात, त्याप्रमाणे आम्ही औषधं वगैरे परत खतं दर 15 दिवसांनी खाली सोडायची, वरती दररोज एक दिवस आड औषध मारायचं. याच्यामुळं आम्हाला योग्य मार्गदर्शनामुळं आम्हाला याचा फायदा झाला. मार्केटिंग व्यवस्थित झालं. त्यामुळं आम्ही मुलांचं शिक्षण केलं, परत घर बांधलं, विहीर पाडली, होल मारलं. ढवळे साहेब व आयडियल फाउंडेशन यांचं मार्गदर्शन असंच मिळत राहो.